बीड परळीतल्या दोन घटना, ज्यात एकाला आपला जीव गमवावा लागलाय तर दुसऱ्याला 3 गोळ्या लागल्यात, मात्र त्याचं नशीब थोर की तो बचावला. पण या दोघांमध्ये एक समान धागा आहे, वाल्मिक कराडचा. दोघांची हत्या वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून झाल्याचं दोन्ही परिवार नुसतं सांगत नाहीये, तर तशी त्यांनी तक्रार सुद्धा पोलिसांमध्ये दिली आहे. एका परिवाराला 3 दिवसात कारवाई करतो असं सांगण्यात आलं होतं, पण काहीच झालं नाही, कारण वाल्मिक कराडची म्हणजे परळीच्या अक्काची असलेली प्रचंड दहशत. आता ही दोन प्रकरणं नेमकी काय आहेत हे आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचंय. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. या व्हिडिओबाबत तुम्हाला काय वाटतं ती प्रतिक्रियाही तुम्ही कृपया Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेऱ्यामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. बीड परळीतल्या या दोन अस्वस्थ करणाऱ्या घटना, यातलं एक नाव म्हणजे महादेव मुंडे जे बळी गेले आणि दुसरं नाव म्हणजे 3 गोळ्या लागूनही बचावलेला महादेव गित्ते. महादेव गित्ते सध्या परळीतल्या रुग्णालयात उपचार घेत आहेत. त्याचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय, त्यात त्यानं थेट वाल्मिक कराडचं नाव सुद्धा घेतलंय. पण असं असून सुद्धा आकाला बेड्या ठोकण्याचं धाडस पोलीस करू शकलेले नाहीयेत. महादेव मुंडे यांचा मुर्दा पाडला गेला तो संध्याकाळी 7:30च्या सुमारास. बरं, आड रस्त्यात नाही तर परळीच्या तहसील कार्यासमोर हातावर गळ्यावर धारधार शस्त्रानं त्यांना खुपसलं जातं आणि त्यात त्यांचा जीव तडफडत जातो. घटना 21 ऑक्टोबर 2023ची आहे, म्हणजे साधारणपणे 1.5 वर्षांपूर्वी 3 दिवसात आरोपींना ताब्यात घेऊ असं सांगितलं जातंय. दूध व्यावसायिक असणाऱ्या महादेव मुंडेच्या पत्नी ज्ञानेश्वरी यांनी पोलीस ठाण्याचे उंबरठे झिजवले, पण उपयोग काहीच झाला नाही. आता santosh deshmukh हत्या प्रकरण उघडकीस आलं आणि त्यात मग अक्काचे एक एक कारनामे बाहेर यायला लागले. त्यातला दुर्दैवी आणि सर्वांसमोर घेतला गेलेला बळी म्हणजे महादेव मुंडे यांना भर रस्त्यात भोसकलं गेलं. आरोपीचा रुमाल, चप्पल पोलिसांना सापडली, पण आरोपी सापडला नाही. मुंडेच्या पत्नी ज्ञानेश्वरी गेले 1.5 वर्ष न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. आता महादेव गित्तेचं प्रकरण पाहिलं तर ते अत्यंत गंभीर स्वरूपाचं आहे. महादेव गित्ते यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या, त्यात ते सुदैवानं बचावलेत. जितेंद्र आव्हाडांनी एक व्हिडिओ ट्विट केलाय, त्यात महादेव गित्ते आपल्यावर गोळ्या झाडल्याचं स्वतः सांगतायत. गोळ्या झाडायला सांगणारा कोण तर वाल्मिक बबन कराड. त्या व्हिडिओमध्ये महादेव गित्ते सांगतायत की माझ्यावर वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून गोळ्या झाडण्यात आल्या. त्यासोबतच आरोपी कोण होते ज्यांनी गोळ्या झाडल्या हेही ते सांगतायत. त्याखेरीज वाल्मिक आणण्यासाठी तू काम केलं नाहीस म्हणून तुला संपवायला सांगितलं असंही महादेव गित्ते सांगतोय. 15 ते 16 लोक आली होती आणि तुझा बाप बबन गित्ते यालाही अडकवण्याची तयारी झाली आहे असंही त्यावेळेस बापू आंधळे आणि सोमनाथ सलगारे आणि अजून काही जे असे तिघे होते ते आले होते असं ते म्हणाले. ते काय म्हणालेत आपण जाणून घेऊयात.
तू वाल्मिक अण्णाचं काम का करत नाहीस असं मला म्हणाले. तुला जीवे मारायला सांगितलं आहे. मी त्यांच्या हातापाया पडलो, विनवणी करून त्यांना तिथून पाठवून दिलं. जाता जाता मला म्हणाले, आज संध्याकाळी तुला आम्ही ठार मारणार आहोत आणि तुझा बाप बबन गीते यालाही गुंतवायची तयारी झाली आहे. माझ्या शेजारच्यानं मला फोन केला की तुला हुडकायला 15 जण येत आहेत, तू घरातच लपून बस. माझी आजी वारल्यामुळे घरात जेवण होतं. मग हे लोक आले, त्यांनी घरावर दगडफेक केली, गाडी फोडली, दरवाजावर फायर केलं. फायर केल्यावर मी बाहेर आलो. बाहेर आल्यावर बापू आंधळे होता, त्यानं माझ्या छातीत बुक्की हाणली. आम्हाला वाल्मिक अण्णांनी तुला जीवे मारायचं असं सांगितलं आहे असं तो म्हणाला. गाडी मागे राजा फड, रग्या फड, सोमनाथ सलगरे, सनी देवडे होते. काहींच्या हाती कोयते होते. राजा, रग्या आणि गोट्या अशा तिघांच्या हातात गन होती. तिघांनी माझ्यावर अंधाधुंद फायरिंग केली. त्यात 3 गोळ्या मला लागल्या. मध्येच एक बोंबललं, अरे अण्णांनी काय सांगितलंय त्यावर फोकस करा. त्याचं फायरिंगमध्ये त्यांनी बापू आंधळेला गोळ्या घातल्या. त्यात बापू आंधळेचा मृत्यू झाला. 3 गोळ्या लागूनही मी कसाबसा गाडीनं इथवर आलो असं महादेव गित्ते यांचं म्हणणं आहे. मात्र त्यावरही म्हणजेच गोळीबारात जखमी होऊनही वाल्मिक कराडचं नाव घेऊनही त्यावर काहीच कारवाई केली गेली नाहीये. का तर उत्तर नाही असं होतं. दोन्हीही घटना ज्या आहेत परळी आणि बीडमध्ये वाल्मिक कराडची दहशत किती आहेत हे सांगण्यासाठी खरं तर पुरेशे आहेत. आज म्हणजे काही दिवसांपूर्वी संतोष देशमुखांच्या हत्येनंतर वाल्मिक कराडचं नाव पुढे आलं आणि त्यांच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी धडपड सुरू झाली. त्यांना न्याय मिळालाच पाहिजे यात दुमत नाही, पण असे अनेक santosh deshmukh आहेत जे वाल्मिकच्या दहशतीचे बळी आहेत. मग न्याय हा त्यांना सुद्धा मिळालाच पाहिजे अशी Gheun Taakची ठाम भूमिका आहे. तुम्हाला या दोन्ही प्रकरणात काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मला माहीत आहे की बीड परळीतले दर्शक कदाचित दहशतीनं काही बोलणार नाहीत, पण मग महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यातल्या दर्शकांनी तरी व्यक्त होतील अशी अपेक्षा आहे. बाकी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.